सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
शस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने विहितगाव येथून अटक केली आहे. एकोणतीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील अधिकारी व अंमलदार परिमंडळ दोन हद्दीतील विहितगाव भागात गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका इसम विहितगाव भागात वालदेवी नदी पुलावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शस्त्र दाखवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून वालदेवी नदी पुलावर श्री अण्णा गणपती मंदिराजवळ सौरभ उर्फ बाबू रवींद्र बहोत वय वर्ष एकोणावीस राहणार देवळाली गाव गांधीधाम कब्रस्तान समोर याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या ताब्यातून दोन धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले. पुढील तपासासाठी त्याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.